झाल्यानंतर
हो, फडणवीस साहेबांनी शब्द दिला होता का या वर्षी चांदवड तालुक्यातल्या कांद्याची निर्यात बंदी होणार नाही, सगळ्याच गोष्टी सगळ्या गोष्टी व्यवस्थित चालतील. मार्केट त्यावेळेस अं, बोलले त्यावेळेस चार साडेचार हजार पाच हजार मार्केट होतं चांदवडमध्ये.
बरोबर. बरोबर बरोबर.
पण आज मार्केट कुठे गेलं? पंधराशे सोळाशे. काय गेले हो तुमच्यावाले?
आमचे सोळाशे.
सांगा आता सोळाशे कांदा जर एवढा मोठा कांदा जर सोळाशे रुपये जातोय, काय करायचं?
सोळाशे रुपये. बरोबर आहे.
कांदा तुम्हाला माहिती आहे, कांदा बाबा मागच्या व्हिडिओ मध्ये सांगितलं सहाशे रुपये खर्च येतो.
शंभर टक्के.
आता इथून पुढे खर्च काय वाढणार माहितीये का?
हां.
तर याला पहिल्या दिवसापासून पाणी भरावं लागतं आणि पहिले जे कांदे होते.
बरोबर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस, वार गुरुवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळा बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या आवकेच्या तुलनेत विचार करता मित्रांनो, आज आजची आवक आहे सहा ट्रॅक्टर, सहा लाईन या ट्रॅक्टरच्या आहे आणि जवळपास पाच ते साडेपाच लाईन या पिकअपच्या लागलेले, दहा ते अकरा साडे अकरा लाईनींची आवक आहे. सरासरीचा बाजारभाव बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून तुम्हाला टोटल बाजार ट्रॅक्टरमधील आणि पिकअपमधील बाजाराचा अंदाज अंदाज येऊन जाईल. मित्रांनो, आपण एक दोन लाईनी न घेता सरासरी नऊ वाजेपासून दहा अकरा साडे अकरा वाजेपर्यंत व्हिडिओ काढतो, ज्याच्यामुळे पिकअपमधील सर्व गाड्या लाईनीमधील आणि ट्रॅक्टरमधील लाईनीमधील सगळ्या बाजारभाव घेत राहतो. त्याच्यामुळे आपला व्हिडिओ अकरा साडे अकराला येतो. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला आणि एक लाईक करून जा मित्रांनो. धन्यवाद. हा पण रेड कलर मध्ये मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, सुपर रेड कलर. काय गेला दादा आज?
एकवीसशे शहाऐंशी.
एकवीसशे ऐंशी गेला का? कुठला कांदा आहे आपला?
देवरगाव.
देवरगावचा. ठीक आहे. बियाणं कोणतं दादा याचं?
येलोरा.
येलोराचं. ओके, घरगुती तयार करेल. ओके, काय भाव गेली दादा गोल्टी आज? अकराशे गेली का पूर्ण? ठीक आहे. कुठला कांदा आहे? शेलूपुरीचा. बियाणं कोणतं आहे? कांदे संपले काय? कांदे आहे का संपले अजून? ओके, चालेल चालेल, धन्यवाद. काय भाव गेली काका?
एकोणीसशे.
एकोणावीसशे रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, चाळीस पंचेचाळीसचा कांदा आहे. कुठला दादा कांदा?
देवरगाव.
देवरगावचा. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे सर? येलोराचं. ठीक आहे, धन्यवाद. काय भाव गेली खात?
सातशे.
सातशे रुपये जाईल मित्रांनो खात. कुठली दादा खात?
मतेवाडी.
मत्तेवाडीची. ठीक आहे. काय गेली गोल्टी आज?
गोल्टी नऊशे चौतीस रुपये.
नऊशे चौतीस. कुठली गोल्टी? काय गेला बाबा? ड्राय माल आहे मित्रांनो, पूर्णपणे वाळलेला आहे. एकोणावीसशे नव्याण्णव, दोन हजार रुपये जवळपास. ठीक आहे. कुठला कांदा आहे? भोयगावचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे काका याचं? घरगुती तयार करेल. ओके, चालेल, धन्यवाद. काय गेले का? काय काय बघायला हा कांदा? अठराशे एकवीस रुपये. कुठला आहे कांदा? खडकजांब.
काका साईल वाईन बा.
काय बघायला काका? का दादा काय गेला? अठराशे पंच्याण्णव रुपये. ठीक. कुठला आहे कांदा? कांदा कुठला आहे? ओके. काय बघायला दादा? दोन हजार. कुठला आहे कांदा?
सांगा भाव सांगा.
हा केला ना.
काय गेला?
दोन हजार बावन्न.
तुम्हाला काय अपेक्षा होती या कांद्याबद्दल?
दोन हजार बावन्न गेला.
पंचवीसशे.
पंचवीसशे जायला पाहिजे होतं असं.
पंचवीसशे जायला पाहिजे. ठीक आहे, चालेल चला. कुठला दादा कांदा?
तर तुम
दिगवत.
दिग्वजचा कांदा.
तर तुमचं काय मत आहे सरकारला याबद्दल सांगण्याचं?
सरकारला काय मार्केट वाढलं पाहिजे पाच.
मार्केट वाढलं म्हणजे निर्यात शुल्काबद्दल काय बोलायचं का तुम्हाला?
हा, निर्यात शुल्क हटवली पाहिजे.
बरोबर.
हो हो. आता किती टक्के आणि किती केली पाहिजे?
वीस टक्के झिरो केली पाहिजे.
हो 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 बर बर.
ठीक आहे, चालेल चला.
अहो, निर्यात शुल्काचं बी क- केलंच पाहिजे कमी आणि इथं व्यापाऱ्यांवर पण लक्ष दिलं पाहिजे, कारण व्यापारी लोक काय करता, एका पोळीमधला माल दोन लाईनीत जर लागला तर व्यापारी लोक काय करता, एक ट्रॅक्टर दोन हजार घेता आणि एक ट्रॅक्टर अठराशे रुपये घेता.
महाराष्ट्र का आता दोन आहे, आता विचारून घ्या पण. हायवेचा ना डायरेक्ट पंपाजवळ आहे.
बरोबर
पंधराशे घेता काही.
दोनशे रुपयाचा जर फॉल्ट एकाच मालात ठेवता, यांच्यावर पण लक्ष दिलं पाहिजे सरकार.
आता बघा तुम्ही चालू करा.
बरोबर ठीक.
मी तुम्हाला एक सांगतो, सरकारनं काय केलं पाहिजे माहितीये का?
हां
आता हे बघा, पहिल्यापासून तुम्ही शाळा शिकले असेल, शेती हा अर्थव्यवस्थेचा कणा म्हटला जातो, बरोबर?
बरोबर बरोबर.
तर मग हा कणा जर मोडला तर समजा आपली देशाची अर्थव्यवस्था कमी होईल का नाही? आणि समजा कांदा हा देशाची अर्थव्यवस्था घडीत
बरं
ए काका कोणता सांगितलं मला बापण्याचा गंगा माल.
असतो, सर्वात जास्त एक्सपोर्ट आणि इम्पोर्ट. मला सांगा, लोखंडानं कांद्याची वाढेल का?
नाही वाटलं.
नाही वाढणार.
बरं
कांदा हा जागतिक बाजारपेठेमध्ये जर गेला तर जो पैसा येणार आहे का नाही तो आपल्या भारतात येणार आहे.
बरं बरोबर
भारतात आल्यावरती काय फरक पडणार सांगा बरं? शेतकरी सुखी होईल, शेतकरी झाल्यानंतर देश सुधरल, देश सुधारल्यानंतर काय अडचण आहे?
बरोबर बरोबर
मग
अहो, सर्व देश
आहे.
सरकारला हे कळायला पाहिजे ना.
शेतीमालावर जगतो आणि शेतीमालाचेच भाव पाडून टाकतंय आणि हे पैसे खाणारे किती पैसे कमवले तर
कृषी प्रधान देश म्हणते याला.
मग आता शेती कुठे गेली अर्थव्यवस्थेच करणं?
पैसे खाणारे का सरकार किंवा ल- जनता? हा, लक्ष दिलं पाहिजे ना.
बरोबर, लक्ष देते नाही. निवडणुका झाल्यानंतर तर अजिबात लक्ष नाही.
निवडणुका झाल्या का डोळे लावून घ्या ते, निवडणुका झाली डोळे उघडे ठेवून ना.
निवडणुकांचा निवडणुकांचा विषय एक मिनिट बाजूला राहू द्या, पण शेतीचं कोणतीही गोष्ट असं म्हणा, त्यांना काय करायचंय, निर्यात द्यायची.
बरोबर बरोबर बरोबर.
बरं, घरातून कोणाला द्यायचे का पैसे मला सांगा?
नाही नाही बरोबर
आता आपण म्हणतो का हो तुम्ही पैसे द्या साहेब, तुम्ही द्या, हे द्या, आमच्या कांदे तुम्ही घ्या, असं नाही.
बरोबर
तुम्ही निर्यात द्या ना, शेतकऱ्याला पैसे येऊ द्या, असं आहे.
बरोबर. ठीक आहे, चालेल चला.
दोन रुपये शेतकऱ्याचे होऊ द्या ना, काय अडचण आहे?
नव्वद टक्के अर्थव्यवस्था शेतीमाल होते आणि शेतीमालाचाच विचार करते नाही.
आता हे बघा, दोन हजार दहा पासून एक दोन वर्ष आहे ना असं म्हणा बाजारभाव राहिले का राहिले?
हां
सरकारने नाही दिले, अतिवृष्टीमुळे. सात राज्यामध्ये अतिवृष्टी झाली त्यावेळेस महाराष्ट्राच्या नैसर्गिक आपत्तीमुळे, आणि त्यावेळेस आपले लोक म्हणतात सरकारनं बाजारभाव दिले, सरकारने दिले.
बरोबर. नैसर्गिक आपत्तीमुळे झाले. हम्म ठीक
आता हे शेतकऱ्याला काय, आता काही आपल्या शेतकऱ्याला अजून काही गोष्टीचं माहिती नाही.
आता जोपर्यंत कांदा नव्हता तोपर्यंत पाच हजार साडेपाच हजार कांदे विकले. आता कांदा थोडा मार्केटमध्ये वाढला तर पडले भाव.
बरोबर बरोबर ठीक, चालेल चला, धन्यवाद. टाकून देऊ. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, गोल्टी सुपर कॉल कलर मध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे. काय गेली दादा आज?
सोळाशे रुपये गेले.
आज सोळाशे रुपये गेली.
तिथून पुढे खर्च काय वाढणार माहितीये का?
हा
याला पहिल्या दिवसापासून पाणी भरावं लागतं. आणि पहिले जे कांदे होते का ते कमीत कमी भाजी होय ना यायला, कमीत कमी असं म्हणा पावरच्या पावसात भाजी होत्या या.
बरोबर. हा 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 बरोबर
आणि ह्या कांद्याला ज्या दिवशी लावायचं त्या दिवसापासून खादी लागत या. म्हणजे करा विचार, या कांद्याला दोनशे रुपये अजून खर्च जरा.
बरोबर बरोबर
आणि दिवाळीनंतर कांदे लागवडीला काय होतं माहितीये का, मजुरी वाढती.
बरोबर
मजुरी वाढल्यामुळे तुम्ही खर्च विचार करा ना.
तीस रुपये कॅरेट आहे कापायचं.
आणि
बरोबर. हा
तीस रुपये कॅरेट आहे कापायचं नाही.
कापणीचा खर्च वाढतो
तीस रुपये कॅरेट.
तीस रुपये, म्हणजे आता विचार करा कापणीला तीस रुपये कॅरेट आणि त्याला भाडं पडतं दहा रुपये एका कॅरेटला माणसाचं.
बरोबर बरोबर बरोबर
पुढे गेला क्विंटल दोनशे रुपये हाच खर्च झाला ना कापणीचा.
बरोबर आहे.
आणि हे बा हो, तुमचं भाड्या ट्रॅक्टर काय भाडं घेतलं तुम्ही?
दोन हजार. आता बघ, पंधरा क्विंटलचे दोन हजार करा बार भागिले, काय भाडं पडलं आता आपण आम्हाला शेतकऱ्याला काय भाडं पडलं?
बरोबर आहे. मग
किती पडतं पंधरा क्विंटल भागिले दोन, दोन हजार.
बघा भाऊ,
अहो जवळपास एकशे वीस रुपये खर्च आला भाड्याला. सांगा आता यायला क्विंटलसाठी सांगा काय करायचं शेतकऱ्यांनी?
मग क्विंटलसाठी सांगा, ते पंधराशे रुपये गेले.
बरं, पेट्रोल डिझेलचे बाजारभाव वाढले, जीएसटी वाढली, आता हे खादीचे दर वाढले ना हो, खादीचे दर वाढले, वाढणार नाही,
आता खादीचे दर वाढायला जानेवारीमध्ये खादीचे दर वाढणार आहे, त्याच्यावरती काय?
गेटू नाही राहिले असून देते नाही,
वाढले अहो. चोवीस चोवीस त्या दिवशी अठराशेला घेतलं हो,
हा ना,
असून देते नाही.
चोवीस चोवीस आहे ना, अठराशेला झालंय.
अहो मी बीजेपीचा माणूस आहे, पण मग आता बीजेपीचे जेवढे नेते आहे तेच जरा व्यवस्थित विचार करते नाही
बरोबर बरोबर. हां
अहो आंदोलन केलं पाहिजे शेतकऱ्यासाठी.
शेतकऱ्यांचा. पण शेतकरी एक दिवस दाखवून देतील त्यांना काय आहे शेतकरी.
बरोबर.
बरं, हा नाशिक जिल्हा कांदा उत्पादक आहे. बरं, हा नाशिक जिल्हा बा, मी पंजाब हिंडलो, दिल्ली हिंडलो, ऐका ना, तर तिकडे सर्वसाधारण कोणी म्हणलं कुठले हो, आम्ही सांगायचो महाराष्ट्राचे.
नाही नाही कांद्याचा हां हां
ते महाराष्ट्राचे नव्हते म्हणत, ते म्हणायचे अहो म्हणलं नाशिकचे का, म्हणे अहो नाशिकचा प्याज आता है हमारे यहाँ.
बरोबर. हां हां बरोबर.
अरे म्हणलं नाशिकचे नाही आता, खुद हमारा आता है. म्हणलं नाशिक में क्या यार सब लोग बैठते ऐसा है.
हम्म हां बरोबर. नाही नाही कांद्याचा प्रश्न घेऊनच जे मतदानाच्या आधी कांद्याचाच प्रश्न चालू होता.
हो, कांद्याच्या प्रश्नावर आम्ही निवडून दिले पहिले
आमच्या सर्व
बरोबर
खासदार.
शेतीमालावर विलक्षण करताय हे सरकार, आणि तेच आमचं विलक्षण झाल्यानंतर आम- आमचा विचार करते नाही.
बरोबर
डोळे जाटपणा
बरोबर
हो, मागच्या वेळेस काय झालं याला लोकसभेला, तर आपण खासदार निवडून दिलेले कांद्याबद्दल कोणचे एक
बरोबर बरोबर.
हे बघा,
बघ सर येते.
बगरे सर झाले आपले पंधरा सोळा.
मागच्या वेळेस खासदार केला खासदार केला शेतकऱ्यांनी दाखवून दिलं का कान
आहे का खासदारचं नाव तर निघत का आता सर?
बरोबर. नाही गेले होते ना, पण गे त्यांनी तरी प्रश्न मांडला होता.
बीजेपीचे बर का,
बरं, मी आता ना कांद्याचा फडका पाडतोय.
बरोबर
बीजेपीचे सर्व खासदार पाडून टाकले आमच्या शेतकऱ्यांनी. आता जर त्यांनी असंच केलं तर पुढच्या पंचवार्षिकला कळेल त्यांना काय ते.
बरोबर बरोबर बरोबर. हे तर होणारच आता त्याच्यावरती, कारण कांद्याचं एवढं म्हणजे चार हजाराचा भाव डायरेक्ट पंधराशे सोळाशे दोन हजार बारा ठेवून.
मी स्वतः बीजेपीचा माणूस असताना माझा जीव त्यांच्यावर तळतळतो. का तळतळतो?
बरोबर
का ते इलेक्शन झाल्यानंतर शेतकऱ्यांचा विचार करते नाही, म्हणून आम्ही एवढं तळतळ.
बरोबर आहे. हा प्रश्न बरोबर आहे मात्र. ठीक आहे, चालेल, चला धन्यवाद काका. सतराशे अकरा. कुठला आहे कांदा? चिंचखेडचा. ओके. काय गेला दादा आज? अठराशे एक्क्याऐंशी. कुठला आहे कांदा? खडक ओझरचा. ठीक. मीडियम साईज मध्ये मित्रांनो कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज आहे. काय भाव गेला दादा? अठराशे त्र्याहत्तर. कुठला कांदा आहे? उर्दूळचा. ठीक आहे, अठराशे त्र्याहत्तर रुपये. काय गेला माऊली हा? क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे, पंचेचाळीस पन्नासची साईज आहे क्वालिटी मध्ये. काय गेला? दोन हजार पंचवीस रुपये. ठीक आहे. कुठला कांदा आहे काका? उर्दूळ. कुठला दादा? गोल्टी काय भाव गेली? नऊशे. कुठली गोल्टी? आज खेड. ठीक. गोल्टी मित्रांनो क्वालिटी बघू शकता गोल्टीची, सुपर रेड कलर मध्ये, मोठ्या साईज मध्ये थोडीशी गोल्टी, एकसारखी गोल्टी, ड्राय माल. ठीक काका गोल्टी पंधराशे अकरा रुपये. ठीक. काय गेला माऊल्या? हा अठरा एकाहत्तर. अठराशे एकाहत्तर रुपये जाईल. क्वालिटी बघू. कुठला दादा कांदा? हा वटबारे. वटभर आहे. ओके. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, सुपर कलर मध्ये कांदा, गुलाबी कलर मध्ये कांदा आहे, सुपर ड्राय मध्ये क्वालिटी, सुपर कलर मध्ये आणि ड्राय क्वालिटी. हो काय हो गेला दादा?
बावीसशे एक्कावन्न रुपये. कुठला कांदा आहे? दिग्वतचा कांदा आहे. ठीक आहे, बावीसशे एक्कावन्न रुपये जायले. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं दादा याचं? घरगुती. ओके, चालेल चला. पहिलेच ट्रॅक्टर आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका? सतराशे नव्वद. ड्राय माल मीडियम साईज मध्ये. कुठला दादा कांदा? शेलूपुरीचा. ठीक. हा काय गेलो?
तो तुमचा आहे का ट्रॅक्टर? हॅलो. काय भाव गेला?
हा काय गेला? बावीसशे पंचवीस. ठीक. कुठला दादा कांदा? काय गेला काका आपला?
एकोणीसशे एक्कावन्न.
एकोणावीसशे एक्कावन्न रुपये मीडियम साईज मध्ये मित्रांनो, ड्राय माल आहे पूर्णपणे. कुठला दादा कांदा? वावीचा. ओके. बियाणं कोणतं काका?
घरगुतीचे चायनाच आहे का घरगुती?
ओके, घरगुती चायना. काय बघेल दादा? अठराशे चाळीस रुपये. कुठला कांदा? खडक ओझर. काय भाव गेला काका? काय गेला? एकोणावीसशे रुपये. कुठला कांदा? उर्दूळ. ठीक आहे, उर्दूळचा कांदा आहे, एकोणावीसशे रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. हा काय भाव गेला दादा? हा अठराशे नव्वद रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता, मीडियमच आहे कांदा. कुठला दादा कांदा? उर्दूळचाच. गोल्टी काय गेली हो दादा? सातशे. कुठली गोल्टी? दोन गावांवाडी. ओके. वल्ला माल मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, ताजा आहे वल्ला. काय गेला दादा? चौदा पंचावन्न. ठीक आहे. कुठला दादा कांदा? शिरवाड्याचा आहे. ठीक आहे. वल्ला वल्ला आणला काय? ओके. सुपर ड्राय माल मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये गुलाबी. काय भाव गेला दादा? दोन हजार. कुठला कांदा? हा कुसमारीचा कांदा आहे. ठीक आहे. काय गेला हो काका? अठराशे पंचवीस रुपये. कुठला कांदा? वडळीचा आहे का? ठीक आहे, वडळीचा कांदा आहे, अठराशे पंचवीस रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला माऊल्या? दोन हजार एक रुपये जायले. ड्राय माल आहे पूर्णपणे मित्रांनो, मीडियम साईज मध्येच कांदा आहे. दोन हजार एक रुपये. कुठला दादा कांदा? पिंपळगाव दादा. किती?
आठशे म्हणते यांचे.
आठशे नसले हो. आठशे आठशे गेला का? कुठला कांदा आहे?
तिला जे चोपडे.
ठीक आहे, चालेल चालेल. ओके, धन्यवाद. सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. चोपडा माल आहे पूर्णपणे, रेड कलर मध्ये ड्राय माल आहे. काय गेला हो काका? एकवीसशे पंच्याहत्तर रुपये. ठीक आहे, एकवीसशे पंच्याहत्तर जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला दादा कांदा? खडक. काय बघायला दादा?
अठराशे सत्तर.
अठराशे सत्तर रुपये. कुठला कांदा?
पुरी.
शेलूपुरी. ठीक. काय गेला रे दादा? एकोणावीसशे सव्वीस. कुठला कांदा? तळगाव. कुठं आलं? कातरणी जवळ. ओके, कातरणी जवळचा कांदा आहे मित्रांनो. एकोणावीसशे सव्वीस रुपये जायले. क्वालिटी बघू शकता कांद्याची.
इकडे युट्यूब एक मिनिट तिथंच राम, व्यवस्थित सांग.
काय भाव गेला बोला आज? काय भाव गेला काका आज?
दोन हजार तीस.
दोन हजार तीस रुपये. कुठला कांदा आहे?
उमरी.
कुठं?
उमरी उमरी.
उमरी तालुका.
तालुका.
येवला. ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. ओके. सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो क्वालिटी बघू शकता कांद्याची. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, चाळीस पंचेचाळीसची साईज आहे, ड्राय माल आहे. काय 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 बघायला दादा? एक दोन हजार नव्वद, एक्क्याण्णव रुपये.
दोन हजार नव्वद.
कुठला आहे दादा कांदा? सुतारखेड. बियाणं कोणतं याचं? चायना. ठीक आहे, चालेल चालेल. सुतारखेडचं आहे, दोन हजार एक्कावन्न रुपये जाईल. हा काय गेला? अठराशे रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला दादा कांदा? खडक ओझरचा. ठीक, खडक ओझरचा कांदा आहे, अठराशे. काय गेला हो काका? अठराशे जाईल का? मीडियम साईज मध्ये मित्रांनो कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला दादा कांदा? हा, आडगाव टप्पा. ठीक आहे, आडगाव टप्प्याचा कांदा आहे. गोल्टी काय गेली भाऊ?
बाराशे रुपये.
बाराशे. कुठली गोल्टी?
पुरी.
शेलूपुरी.
पुरी.
ठीक. काय बघेल दादा हे? एकोणावीसशे सत्तर रुपये. कुठला आहे कांदा?
शिंदवडचा आहे ना.
शिंदवड. बियाणं कोणतं याचं?
बियाणं घरगुतीची.
घरगुती. ठीक आहे, चालेल चला. शिंदवड. काय बघायला दादा? अठराशे. कुठला आहे कांदा?
सडवेल साखरे.
शडवेल साखरेचा कांदा आहे, अठराशे. बियाणं कोणतं आहे दादा याचं?
कुठला घरगुती.
घरगुती. ठीक आहे, चालेल. वल्लाय का कांदा थोडा?
हम्म.
ओके. काय बघाल दादा हा? तेवीसशे पंचवीस रुपये. क्वालिटीमध्ये मित्रांनो, पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. कुठला आहे दादा कांदा?
मैंदाने.
तालुका?
साखरी.
साक्री. ठीक आहे. तेवीसशे तेवीसशे पंचवीस रुपये.
पंचवीस.
ओके. काका काय भाव गेला वा?
एकोणावीस.
एकोणावीसशे रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, चाळीस पंचेचाळीसची साईज. कुठला दादा कांदा?
तांगडीचा.
तांगडी. ठीक. काय भाव गेला दादा? सतराशे एक्कावन्न. गोल्टा साईज कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. कुठला दादा कांदा? नांदुरटेक. ठीक आहे, नांदुरटेक. काय भाव गेला दादा आपला? का मीडियम साईज मध्येच मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज आहे कांदा. काय गेला? अठरा. कुठला कांदा? साखरी. ठीक आहे, साखरेचा कांदा आहे, अठराशे रुपये. काय गेला हो दादा?
अठराशे साठ.
अठराशे साठ रुपये. कुठला कांदा आहे?
कानमंडळ आहे.
कान मंडळाचा कांदा आहे. ठीक आहे. बियाणं कोणतं दादाचं?
चायना.
चायना. ठीक. कांदे संपले काय अजून आहे का?
आहे ना.
ओके. काय बघायला काका? सतराशे एक्कावन्न रुपये. कुठला कांदा? एक्क्याण्णव. कुठला कांदा? वडाळी भुईचा कांदा आहे, सतराशे एक्क्याण्णव. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. गोल्टी काय गेली हो काका? सातशे. कुठली गोल्टी? जोपूळ चांदवड. कुठला दादा कांदा? साळसाण्याचा. काय गेला?
तेवीस तीस.
तेवीसशे तीस रुपये जायले. क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये ड्राय माले. ठीक, ओके. बियाणं कोणतं दादा याचं? घरगुती. ठीक. मीडियम साईज मध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. मीडियम मिक्स आहे, थोडा मीडियम मोठा मिक्स आहे. काय गेला काका? दोन हजार एकाहत्तर रुपये. कुठला कांदा? साळसाण्याचा. ठीक.
आमचा काय उपयोग होतो पण बोलला.
दादा?
एकवीसशे रुपये.
हा एकवीसशे जाईल मित्रांनो. गुलाबी कलर मध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. कुठला दादा कांदा?
विटावे.
विटावे. कुठं आलं?
अंगा विटावे, चांदवड तालुका.
चांदवड तालुका. ठीक आहे, एकवीसशे रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, ॲव्हरेज माल आहे. काय भाव गेला काका दादा? सतराशे नव्याण्णव. कुठला कांदा आहे? काळखोडे. ठीक आहे, काळखोड्याचा कांदा आहे, सतराशे नव्याण्णव रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव गेला काका? एकवीसशे रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला दादा कांदा? उर्दूळ. ठीक आहे, चालेल, एकवीसशे रुपये जाईल. मग येऊन जाईल, आज येऊन जाईल. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले का? Farm asset. Okay, एकवीसशे. बोली दोन हजार एकाहत्तर रुपये. कुठला आहे कांदा? मतेवाडीचा कांदा आहे. ठीक आहे, बियाणं कोणतं दादा याचं? घरगुती तयार करते का? ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. काय गेला माऊली हा?
आज गेले दोन हजार.
दोन हजार रुपये गेले का? ठीक आहे, आज बऱ्यापैकी म्हणजे मागच्यातून हा पाच पन्नास शंभर अजून फरक पडेल.
आज थोडं थोडं वाढलंय. ड्युटी कमी केली तर अजून अजून फरक पडेल.
ठीक आहे, व्हायलाच पाहिजे हो तेव्हा काहीतरी.
शंभर टक्के व्हायला पाहिजे.
कुठला आहे आपला कांदा? काजी सांगवी. ठीक आहे, चालेल, चला, ओके. हा काय गेला दादा? एकवीसशे त्रेपन्न, रेड कलर मध्ये. हा karannikhade, सुपर क्वालिटी मित्रांनो. कुठला दादा कांदा? काजी सांगवी. ठीक आहे, काजी सांगवीचा कांदा आहे.
मला काय इकडे मला व्याख्यान केलं.
चालेल चालेल. दादा बियाणं कोणतं वापरेल तुम्ही आता?
चायना बियाणं.
चाय नाही का? घरगुती तयार केलं. ठीक आहे, चालेल चला. कांदा ॲव्हरेज कसं काय भेटलं यावर्षी? बऱ्यापैकी आहे का? ठीक, चालेल चला, धन्यवाद. गोल्टी काय भाव गेली दादा?
अकराशे ऐंशी रुपये.
अकराशे ऐंशी. कुठली गोल्टी? जोपूळ चांदवड. ठीक, अकराशे ऐंशी. काय भाव गेला दादा? एकोणावीसशे. ड्राय माल आहे मित्रांनो, गुलाबी कलर मध्ये कांदा आहे, खाकी कलर आहे. कुठला दादा कांदा?
हरनोल हरसूल.
हरसुल. कुठं? इकडं चांदवड जवळ.
चांदवड जवळ.
ठीक आहे, बियाणं कोणतं दादा याचं?
बेन गारवा आहे, गारवा.
गरवा. ठीक, सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. रेड कलर मध्ये गोल्टी, ड्राय माल आहे पूर्णपणे, पिकअप मधील कांदा आहे. काय गेला दादा? एकवीसशे जायले का? ठीक, एकवीसशे रुपये जायले. आपली का काय भाव गेली गोल्टी?
ही गेली एक हजार ऐंशी.
एक हजार ऐंशी. कुठली गोल्टी?
विटावे.
विटावेची गोल्टी एक हजार ऐंशी रुपये. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, रेड कलर, ड्राय माल आहे. हा काय गेला दादा? अठरा एकोणपन्नास. कुठला कांदा? मालसण्याचा कांदा आहे, अठराशे एकोणपन्नास. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. हा काय गेला माऊली? हा अठरा बावन्न रुपये जायले, मीडियम साईज मध्ये सेम आहे माल. कुठला दादा कांदा? आसरखेड. ठीक आहे, आसरखेडाचा का? हा हा karannikhade. गोल्टी काय गेली हो दादा?
आठ छप्पन.
आठशे छप्पन रुपये. कुठला दादा कांदा?
नांदूर.
नांदूर. ठीक आहे, नांदूरचं आहे, आठशे छप्पन रुपये जायले. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. हा काय गेला माऊली? अठराशे छत्तीस. कुठला कांदा आहे? उर्दूळ. ठीक आहे, चालेल चला. काय बघाल दादा?
एकवीसशे गेला का? कुठला कांदा आहे?
तळवाडे.
तळवाडे. ठीक आहे, तळवाड्याचा कांदा आहे, दोन हजार शंभर रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. काय गेला हो दादा? साडेशे साडे अठराशे रुपये जाईल मित्रांनो, अठराशे पन्नास. क्वालिटी बघू शकता, गुलाबी कलर, गारवा आहे का? कुठला कांदा आहे?
परसूल.
परसूलचा आहे. ठीक आहे, परसूलचा कांदा आहे, गारवा क्वालिटी आहे, वळ्याचे बियाणं, गुलाबी कलर मध्ये, मीडियम साईज आहे. ओके, धन्यवाद. बघाल दादा?
साडे अठराशे रुपये.
साडे अठराशे. कुठला आहे कांदा?
विसापूर.
विसापूर. ठीक आहे, ओके. हा काय गेला माऊली? किती गेला हा?
तेवीस तेवीस.
तेवीसशे. कुठला कांदा आहे? निंबाळ्याचा. ठीक आहे, तेवीसशे रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे पूर्णपणे, रेड कलर मध्ये. दादा गोल्टी आपली का?
दोन हजार. सायनाथ भवर.
साईनाथ भवर. कुठला कांदा?
सायनाथ भवर.
विसापूरचा आहे का?
हा, विसापूरचा सायनाथ भवर.
ठीक आहे, चालेल चालेल. दोन हजार एक रुपये, ड्राय माल आहे पूर्णपणे.
हा, फोटो घ्यायचं यांचं, भारी फोटो घ्यायचा.
ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल. काय गेला दादा? काय भाव गेला? बावीसशे. बावीसशे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलर मध्ये ड्राय माल आहे. कुठला दादा कांदा?
आडगाव.
आडगाव टप्पा.
आडगाव मोरणी.
ठीक. काय गेला काका? अठराशे छप्पन. कुठला आहे कांदा? शिंगव्याचा. मीडियम साईज मध्ये अठराशे छप्पन. ओके, चालेल का. सुपर क्वालिटी मित्रांनो, एकदम क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे. पंचेचाळीस पन्नासची साईज आहे. काका काय भाव गेला हो? काका काय भाव गेला?
चोवीसशे बावन्न.
चोवीस बावन्न. कुठला कांदा आहे?
कातरणी.
कातरणी. ठीक आहे, कातरणीचा कांदा आहे, चोवीसशे बावन्न रुपये. नारळी ना बियाणं? ओके. हा पण सुपर क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे. काय गेला आज? पंचवीसशे एक. कातरणी. ठीक आहे, पंचवीसशे एक रुपये झाले मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. हा ना, हो ठीक आहे, ठीक
सेक्सी म्हातारे बरं ते.
सगळ्या लोकांना पाहू दे ते दोतर वर करून ते गुडघ्याचं दाखव जर.
ठीक. हा काय गेला दादा? पंचवीसशे. हा पण पंचवीसशे झाले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, नारळी बियाणं आहे, सुपर क्वालिटी क्वालिटीमध्ये कातरणीचा कांदा आहे, रेड कलर. ठीक आहे, चालेल चालेल. हो गेला काका आज? बावीसशे सत्तर. कातरणीच ना?
तळेगाव तळे.
तळेगावचा आहे का? ठीक आहे, तळेगावचा कांदा आहे, बावीसशे सत्तर रुपये, रेड कलर मध्ये ड्राय माल आहे. ओके. बियाणं कोणतं काका?
चाय नाही घरी.
चायना आहे का? ओके. काय भाव गेला काका? हा तुमचा नाही? बावीसशे जाईल का? ठीक आहे, बावीसशे. कुठला दादा कांदा?
पुरी पुरी.
शोलपुरीचा आहे का? ओके, चालेल.
येईल का?
हा मग कांदा कुठला कांदा? काय भाव गेला आज? दोन हजार रुपये. ठीक आहे. मीडियम साईजमध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज ड्राय माल आहे. दोन हजार रुपये जाईल. Two thousand rupees only quintal. दोन दोन हजार एकावन्न रुपये झाले मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला दादा कांदा? उर्दूळचा आहे का? बियाणं कोणतं आहे दादा याचं?
हे
घरगुती चायना का? ठीक आहे, चालेल. चायनाचं बियाणं आहे. दोन हजार एकावन्न रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता. उर्दूळचा कांदा आहे हा पण. रेड कलर मध्ये मित्रांनो, ड्राय माल आहे. काय गेला हो दादा? दोन हजार अडुसष्ट. कुठला आहे कांदा? परसूलचा. ठीक आहे, परसूलचा कांदा आहे. दोन हजार अडुसष्ट रुपये. बियाणं कोणतं आहे दादा याचं? चायनाचे का? ओके, धन्यवाद. काय गेला माऊली, बोला.
दोन हजार ब्याऐंशी.
दोन हजार ब्याऐंशी जाईल मित्रांनो. मीडियम साईज कांदा आहे. साळसण्याचा आहे का? ड्राय माल आहे पूर्ण. ओके, चालेल, चला. दोन हजार ब्याऐंशी रुपये. ओके. बियाणं कोणतं आहे दादा याचं? घरगुती का? ओके.